नमस्कार, मी anandpatwari Vidisha व सल्ला सेवा संस्थेमार्फत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर दुसरी आपण एक योजना बघत आहोत, ती म्हणजे CMEGP, म्हणजे Chief Minister Employment Generation Program, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. या योजनेमध्ये सुद्धा मॅन्युफॅक्चर आणि सर्व्हिस इंडस्ट्रीला जवळपास अनुक्रमे 25 ते 35% अनुदान आहे. याच्यामध्ये महिला आणि कॅटेगरीला 35% आणि याच्यामध्ये ओपन मेलला जवळपास 25% अनुदान आहे. याच्यामध्ये सुद्धा प्रकल्प खर्च 50 लाखापर्यंत वस्तू उत्पादन म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगच्या प्रकल्प खर्चावर अनुदान आहे आणि सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये 20 लाखाच्या प्रकल्प खर्चावर सुद्धा 25 ते 35% तुम्हाला अनुदान आहे. यामध्ये कुठले कुठले प्रकल्प घेता येतील, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही मॅन्युफॅक्चरिंग सर्व्हिस इंडस्ट्रीचा प्रोजेक्ट असो, त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चरमध्ये बघाल तर पोल्ट्री फीड असेल किंवा कॅटल फीड असेल किंवा कुठलेही फूड रेस्ट च्या रिलेटेड मॅन्युफॅक्चरिंगचा तुमचा प्रोजेक्ट असेल, त्या रिलेटेड तुम्ही ॲग्रिकल्चर रिलेटेड तुम्ही प्रोजेक्ट फाईल करू शकता. याचीही प्रोसिजर PMGP प्रमाणे आहे, जेणेकरून आपण बँकेमध्ये जाऊन क्रेडिटेबिलिटी आपली चेक करून त्या पद्धतीने आपल्याला प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायचा आहे आणि गव्हर्नमेंटला, स्टेट गव्हर्नमेंटला फाईल करून आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून तो बँकेत आणायचा आहे, जेणेकरून पुढची प्रोसिजर तुमचं लोन डिस्बर्समेंट झाल्यानंतर तुमचे प्रशिक्षण होईल आणि प्रशिक्षण झाल्यानंतर तुमचं बँक युटिलायझेशन आणि गव्हर्नमेंट ऑफिसरचं इन्स्पेक्शन झाल्यानंतर काही दिवसामध्ये, काही महिन्यामध्ये, 6 महिन्याच्या आत तुमच्या खात्यावर हे अनुदान मिळेल. ही झाली CMGP योजना.